भारत माता की जय. वंदे मातरम. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात आज मंगळवार दहा डिसेंबर रोजी सकाळी सकल हिंदू समाजाकडून बांगलादेशमध्ये हिंदू समुदायावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आज शेवगावमध्ये शांतता मोर्चा काढून शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी हा शांतता मोर्चा शेवगावमधील आंबेडकर चौकामधून काढून तहसील कार्यालयावर नेण्यात आलाय. यावेळी हरिभक्त परायण राम महाराज झिंजुरके, शिंदे शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, साईनाथ आघाट, डॉक्टर मिरज लांडे, जगदीश धूत, संदीप खरड आदी कार्यकर्त्यांसह सकल हिंदू समाज यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पूर्वीचा अखंड भारताचा तुकडा बांगलादेश, ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्य झाले आणि त्याचा परिणाम तिथल्या राजवटीने किंवा तिथल्या नागरिकांनी हिंदू अल्पसंख्य आहेत म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या मठ मंदिरावर आणि पूज्य गोमातेवर अनेक प्रकारचे अनेक अशा प्रकारचे अत्याचार, माता भगिन्यांच्यावर जे अत्याचार तीन चार महिन्यापासून चालू आहेत, आम्ही सर्व भारतातील नागरिक, सांप्रदायिक बांधव, हिंदू संस्कृतीविषयी सजगपणे कळवळा असणारे आम्ही नागरिक त्याचा निषेध करून आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल कार्यवाही करावी आणि त्या छळातून हिंदूंची मुक्तता करावी, अशा प्रकारची आम्ही या मोर्चाच्याद्वारे विनंती करण्याकरता तहसीलदार तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शासनाच्या पर्यंत आमच्या या भावना कळवत आहोत. लवकरात लवकर हिंदूंना हिंदूंचा बचाव करावा अशी आम्ही शासनाला, प्रशासनाला विनंती करत आहोत.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर, शेवगाव.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.